नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं the career path या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सी ई टी सेलकडनं राऊंड वनच्या शेड्यूलमध्ये थोडासा बदल करण्यात आलेला आहे. तर नवीन रिवाइज्ड शेड्यूल कशा प्रकारचं आहे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. जसं की आपल्या सर्वांना माहीत आहे की सी ई टी सेलकडनं चॉईस फिलिंग करण्यासाठी एकोणतीस ऑगस्ट रोजी संध्याकाळी सहा वाजेपर्यंत डेडलाईन देण्यात आलेली होती. त्या टाईममध्ये तुम्ही चॉईस फिलिंग करू शकत होता, परंतु शेवटी काही टेक्निकल प्रॉब्लेम आले वेबसाईटमध्ये, त्यामुळं ते जे चॉईस फिलिंगची लास्ट लास्ट डेट होती आणि टाईम जो होता तो एक्सटेंड करून तीस ऑगस्टच्या संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही चॉईस फिलिंग करू शकत होता. त्या कारणामुळं आता जी फर्स्ट सिलेक्शन लिस्ट लागणार होती तीस ऑगस्ट रोजी, आता त्यामध्ये रिव्हिजन करण्यात आलं आहे. तर नवीन रिवाइज्ड शेड्यूल कशा प्रकारचं आहे ते आपण पाहूयात. तर चला मग सुरू करूयात. बघा, या ठिकाणी नोटीस नंबर सिक्स आहे, neet U G twenty twenty four, तीस ऑगस्ट रोजी आलेली ही नोटिफिकेशन आहे. तर यामध्ये रिवाइज्ड शेड्यूल आहे M B B S B D एसचा फर्स्ट राऊंडचा. तर बघा, पहिला आहे की declaration of CAP round one selection list जी आहे फर्स्ट राऊंडची ती अगोदर येणार होती तीस ऑगस्ट रोजी, आता ती जी आहे ते एकतीस ऑगस्ट रोजी येणार आहे फर्स्ट राऊंडची सिलेक्शन लिस्ट. अगोदर याची डेट फिक्स करण्यात आली होती तीस, परंतु आता ती पोस्टपॉन झालेली आहे थोडंसं पुढे आणि एकतीस ऑगस्ट रोजी लागणार आहे. त्यानंतर physical joining and filling of status retention form जर पाहायला गेलं तर ती अगोदर जे होतं डाय टाईम दिलेलं होतं ती एकतीस ऑगस्टपासून चार सप्टेंबरपर्यंत संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत देण्यात आलेला होता. तर त्यामध्ये देखील एक्सटेन्शन करण्यात आलेलं आहे आणि ते आता एक सप्टेंबरपासून पाच सप्टेंबरपर्यंत वेळ देण्यात आलेला आहे संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत. या कालावधीमध्ये तुम्ही तुमच्या कॉलेजवरती जाऊन फिजिकल जॉईनिंग जॉईनिंग करू शकतात, कॉलेजला रिपोर्ट करू शकतात आणि तुमचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते सबमिट करून फी फी पेमेंट करून तुमचं ॲडमिशन कन्फर्म करू शकतात. तर हे होतं सी ई टी सेलकडनं आलेलं एक छोटंसं अपडेट. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.